नमस्कार मंडळी, मी अर्पिता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन. तर या उद्यापनाची अगदी सकाळी उठल्या उठल्या तयारी चालू झालेली आहे आणि त्यात आम्हाला लग्नाला जायचं आहे, तर ही सगळी धावपळ. तर मी इतक्या धावपळीमध्ये हा स्वयंपाक अगदी अवघ्या 1 ते 1.5 तासामध्ये केलेला आहे आणि तो कसा केला आहे त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी सर्वप्रथम कुकर लावला आहे, त्यामध्ये वरण भात लावून दिला आहे शिजायला आणि एकीकडे मी लगेच घेवड्याच्या भाजीला फोडणी देते. तर घेवड्याने त्यासाठी रात्रीच बारीक करून ठेवलेलं होतं आणि आता त्याला फोडणी देते. तर मी पहाटे 5ला उठली असताना 6:30पर्यंत माझा बाकी सर्व स्वयंपाक झाला होता, फक्त ठेवल्या होत्या त्या पोळ्या बाकी. तर आता इथे लगेच घेवड्याच्या भाजीला फोडणी देऊन घेतली. बाकीची झाडझूड झाली, देवपूजा पण झालेली आहे. तर घाई असेल ना मैत्रिणींना, तर अशा मॅनेजमेंटने कामं केली तर अगदी झटपट होता. आता एक कुकर झालेला आहे, तर भात काढून ठेवला साईडला आणि आता एकीकडे भाजी आणि दुसरीकडे वरणाला पण फोडणी देऊन घेते. तर अशा पद्धतीने अगदी झटपट सगळी कामं करते. तर मनामध्ये असं म्हणजे काही देवाचा कार्यक्रम करायचा असेल ना, तर इतकं टेन्शन असतं की कसं होईल, काय होईल, चांगलं होईल की नाही. परंतु स्वामी सगळं करून घेता, आपल्याला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊनही फायदा नसतो. स्वामींनाच आपल्यापेक्षा खरंच जास्त काळजी घेते. मी तर हेच म्हणेल, मला आज एवढं टेन्शन असताना सुद्धा स्वामींनी सगळा माझा स्वयंपाक वगैरे इतका छान स्वयंपाक पण झाला, खूप छान असं सर्व करून घेतलं. परंतु आपल्याला आपलेही काहीतरी परीक्षा असते ना, ते परीक्षेला आपल्याला तोंड द्यावंच लागतं थोडंफार आपल्या. तर आता मी इथे लगेच वरणाला फोडणी देऊन घेतली, कारण मला टेन्शन या गोष्टीचं होतं की जर वेळेवरती माझं सर्व झालं नाही तर मिस्टर पण आणि बाकीचे घरचे लोक पण येणार होते ना, सर्व मला रागवले असते की तू वेळेमध्ये आवरलं नाही आणि तुझ्यामुळे लग्नाला जायला वेळ झाला. भले तिकडे लग्न लेट का लागे ना, परंतु आपल्यामुळे जर वेळ झाला ना तर आपल्याला सर्व बोलतात, पण आपल्यालाही टेन्शन येतं की यार आपल्याकडनं वेळ होऊन गेला, सगळे चिडले म्हणून, आणखीन तो दिवस पण खराब जातो. आणि देवाचंही कुठलं सगळं घाईघाई म्हटलं तर मग ते पण व्यवस्थित नाही झालं तर तिकडून टेन्शन राहतं. त्यापेक्षा मी म्हटलं आपल्याला होता होईल तितकं शक्यतो लवकरच आवरून घ्यायचं. आता इथे वरणालाही फोडणी देऊन झाली, लागता लागता त्यामध्ये आता पाणी टाकून घेतलं. आणि मैत्रिणींना रात्री जर तयारी करून ठेवली ना बरीचशी तर सकाळी खूप फायदा होतो. आता मी ते ना रात्री खोबरं पण बारीक करून ठेवलं होतं, कारण आपल्याला खिरीसाठी लागणार होतं ते. त्यानंतरून टोमॅटो वगैरे इथे बघा भाजीचं जे टेस्ट करत होती, म्हणजे ती व्यवस्थित शिजली का नाही म्हणून, कारण आहे ना घेवड्याची भाजी शिजायला बराचसा वेळ लागतो. त्यात तो उकडून जर घेतला ना तर जास्त तो म्हणजे असं गचगच होतो. न उकडताच असं जर छान तेलामध्ये फ्राय करून जर शिजवला, तेलामध्ये आधी छान फ्राय करून घ्यायचा, त्यानंतर मग मिरचीची फोडणी देऊन घ्यायची, जिरे मोहरी वगैरे टाकून. आज कुठल्याही भाजीला कांदा लसूण वापरलेला नाही, बिन कांदा लसणाचाच स्वयंपाक आहे सर्व.
असा मस्त घेवडा होतो. नुसतं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मिरची आणि ते मीठ टाकायचं, जिरे मोहरी टाकून द्यायची नंतर. आणि आता इथे मी तेल टाकून त्यानंतर इथे ना खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण बनवलेलं आहे ते टाकून घेतले. आपल्याला हरभऱ्याची आणि बटाट्याची भाजी करायची, म्हणजे बटाटा आणि चणाची. तर मस्त अशी रशीची भाजी करायची. यामध्ये लाल तिखट 2 चमचे आणि 1 चमचा मसाला, आपला साधा मसाला टाकून घेतला आहे. आता तो पण छान परतून घ्यायचा. आता तिकडं ते वाटण छान परतेपर्यंत इकडे लगेच पाणी गरम करत ठेवलं होतं. आणि आता आहे ना कुकर हा मी लावला आहे तो खीर बनवायची, तर त्यासाठी भात लावून घेतला आहे. आधी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे त्या भाताच्या याच्यामध्ये आणि थोडंसं जास्तच पाणी टाकायचं जेव्हा आपल्याला खीरसाठी भात बनवायचा असतो त्यासाठी. तो काही व्हिडिओ घेता नाही आलेला, मी जेवढं शक्य झालं तेवढा हा व्हिडिओ घेतला आहे. घाईघाई सकाळच्या धावपळीमध्ये अंधार पण खूप होता, त्यामुळे दिसतही नाही. आता हे बघा, त्यानंतर बटाटे टाकून घेतले आणि ते गरम पाणी जे केलं होतं ते टाकून घेतलं. त्यानंतर हे हरभरे टाकले. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इतका छान दिसत नाही, त्याचं ब्लर आलं का त्याचं कारण म्हणजे ना मी अंधारात व्हिडिओ काढत होती, माझ्या लक्षातही आलं नाही, त्यामुळे अशा पद्धतीने दिसतंय, त्यासाठी मी सॉरी म्हणते. परंतु तुम्हाला मी बोलण्याच्या माध्यमातून कळतच असेल की कसं बनवलेलं आहे, काय बनवलेलं आहे ते. आणि थंडी तर खूप होती, इतक्या थंडीत उठणं ना खूप कठीण वाटतं. परंतु मैत्रिणींनो, मी ह्या 7 दिवसामध्ये मी खरं सांगते, मी उठायला ना इतकी आळशी, म्हणजे आळशी म्हणण्यापेक्षा आहे ना, आम्ही रात्री झोपायलाच 12 वाजता झोपतो, मग सकाळी लवकर उठायचं तरी कसं. त्यामुळे ना मी शक्यतो आहे ना लवकर सकाळी उठतच नाही, 6च्या पुढेच उठते. परंतु हे 7 दिवस आहे ना, नाही नाही म्हणता म्हणता आहे ना मी बरोबर म्हणजे वेळेवरती उठायची, म्हणजे 5च्या पुढे, 5 सव्वा 5ला उठायची आणि रोज 5ला म्हणजे त्यावेळेस उठून आंघोळ करून झाडझूड करून लगेच वाचायला बसायची. परंतु अशा वेळेस मला वाटलं पण नाही का म्हणजे उठली आहे आणि मग आळस आला आहे असं काहीच नाही. तर बघा आता इथे आपली छान देवपूजा, इथे म्हणजे स्वामींची इथं उद्यापनाचा आता नैवेद्य दाखवते. तर खीर पण करून घेतली नंतर. आणि हे बघा मस्त खीर आणि बटाटे, हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी, घेवड्या, वरण भात आणि भजी अशा पद्धतीचा नैवेद्य दाखवलं. तर इथे मी 4 ताटं दाखवलेली होती ऑलरेडी, परंतु तो काही व्हिडिओ मला घेता आलेला नाही. त्याचं कारण म्हणजे की बाकीचे नैवेद्य मी एक गाईला आणि 2 म्हणजे असं घरच्या माणसांना जेवायला दिलं होतं, एक माझ्या मिस्टरांना वगैरे, एक मी घेतलं होतं.
तर अचानक त्या ताईंना
प्रॉब्लेम तर त्यांचं कॅन्सल झालं. मग फक्त त्या भाऊंना जेवू घातलं घाईघाईत आणि बाकीचे घरातले सर्व लोक जेवली. परंतु इतकी धावपळ झाली त्या गडबडीमध्ये मला कुठलाही व्हिडिओ घेता नाही आलेला तिथला. आणि मग स्वामींच्या कृपेने असं साध्या पद्धतीने माझे म्हणजे पारायणाचं उद्यापन झालं. आणि त्यानंतर आम्ही गेलो इथे लग्नामध्ये. तर आता इथे आम्ही लग्नात आलेलो आहे. त्या लग्नात गेल्यानंतर आता इथे नवरदेव मिरवायचा प्रोग्राम सुरू झालेला आहे.
तर बघा या पद्धतीने ह्या आहे आमच्या ननंदबाई, चुलत ननंदबाई. सर्वजण लग्नातच एकत्र भेटताना हे बघा. तर सर्वजणांचे इथे आहे माझ्या सख्या चुलत दिराचं लग्न आहे. म्हणजे इथं आम्ही सर्व नंदा भाऊजाई असे आमचे सर्वांचे एक फोटो काढला. आणि आता इथे चालू आहे मस्त डान्स प्रोग्राम.
आंटीने तुला कसले पैसे रिटर्न करायचे आहेत बघ? ही गोष्ट हिला कशी काय कळली? ए गावच्या, गप्प का बसलीये? कसं ना,
ते बघा इथे नवरदेव पण नाचतोय मस्त. तर हे आहे आमचे नवरदेव.
कळतच ना, आणि कळायला पाहिजेच ना.
तर आम्ही गेलो थोडा वेळेस म्हणजे डान्सला तिथे थांबलो आणि लगेच आहे ना आतमध्ये मंडपात बोलवलं नवरदेवाला.
पैसे घेतले ते त्यासनीच जाऊन विचार मला.
तर सर्वजण खूप दिवसानंतर असे एकत्र भेटल्यानंतर खूप छान वाटतं ना मैत्रिणींना, खूप धमाल येते, मस्ती येते. आणि मुलाकडचं लग्न म्हटलं तर त्यात वेगळाच आनंद असतो.
की तुला पैशांची आता खूप गरज आहे. त्यामुळे मी फक्त हेच बोलायला कॉल केलाय की माझ्याकडे तुझ्यासाठी ना एक खूप सुंदर जॉब आहे.
तर आता इथे नवरदेव नवरीची एंट्री होते.
थोडा तरी प्रॉब्लेम मिटेल, कळलं का? पण आता साखरपुड्यासाठी.
आणि इथे ना नवरदेवाचे आई चुलतीन ते ज्या असतात ना तिथे ना नवरदेवाचे म्हणजे ज्या आत्या असतात त्या ओट्या भरतात, म्हणजे नणंद भाऊजाईंची ओट्या भरतात. ज्या म्हणजे ज्यांच्या मुलाचं लग्न असतं त्यांच्या ओट्या त्यांच्या नंदा भरतात. तर इथे तोच प्रोग्राम चालू आहे. तिथे सर्व आमच्या सासा खाली बसले आहेत, पाठीमागे त्यांच्या नंदा आहे आणि त्यांच्या इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे.
फायनली आता लग्न लागलं आणि त्यानंतर नवरी नवरदेवाला ओवाळते,
मामा, काहींच्या जमिनी विकवतो.
त्यांचं असं दर्शन घेते लगेच. आणि आता हे 7 फेरे घेणार आहे लगेच.
लोक जमिनीच्या कागदावरून माझ्याकडनं कर्ज घेतात आणि त्याचं व्याज वाढतं, असं समजा होतंय बघा.
तर मस्त असं मस्त आता फायनली म्हणजे नवरदेव नवरीचं हे लग्न लागून झालं आहे.
लोकांना पैसे देताना माझ्यापेक्षा त्यांच्या जमिनीच्या कागद घेणं जास्त बघा आणि त्याचं व्याज वाढायला लागलं.
त्यानंतर 7 फेरेही झाले आणि आता चालले इथे फोटो शूटिंग. तर लग्न तर खरं जास्त महत्त्वाचं राहतं, याला चालले ते म्हणजे फोटोशूटला.
नंतर मला कळालं की चोर जमिनीचा मोकार बनतो आणि तुम्ही त्याला वाचवलं.
त्यानंतर दोघांनी एकमेकाला माळी पण घालून घेतल्या.
आता आपली जमीन हातात आणि बोलवा तुमचं.
आणि आता ही आमचे सर्व हे आमचे कॉलेजचे म्हणजे पिंपळगाव बसमध्ये ते जे कॉलेजचे शिक्षक आहे ते सर्व आलेले होते. हे आमचे सर, ह्या माझ्या वहिनी, त्या पण कॉलेजला टीचर आहे. तर ही मुलगीच्या म्हणजे माझी जाव आहे ना, त्या पण कॉलेजला टीचर आहे.
मामा, तुम्ही स्वप्नात सांगितलं होतं की तुझी जमीन घेऊन टाकतो, मला कशासाठी ती जमीन?
त्यामुळे ना सर्व शिक्षक लोकं पण आलेले होते. आता मस्त आमचे फोटो वगैरे काढून झाले, नंतर जेवणं पण झाले. ते काही जास्त व्हिडिओ घेता आलेला नाही, जेवढं शक्य झालं तेवढा मी व्हिडिओ घेतला आहे. त्यानंतर आता इथे रुखवत नाचवायचं काम चालू आहे.
100 एकर जमीन आहे तुझ्याजवळ.
तर छान असं रुखवत नाचवलं आहे.
हे घेऊन जाणार नाही हा?
लग्नात तर हीच खरी मजा असते जास्त करून.
या लोकांची आई घेऊन ठेवली कशी, तर कुठं ना कुठं एक फेडावं लागलच ना हो. आणि मला सांग, हे असं लोकांची आई घेऊन माणूस कुठे राहतो?
ह्या आहे नवरीच्या म्हणजे मावशी कोणी वहिनी त्या सर्वजण रुखवत नाचवत आहे.
मामा, मला ह्यांनी सांगितलं तेव्हा मी यांना हे सांगितलं की नको कोणाची जमीन.
आणि नंतर ती नंतरून इतकी धावपळ होऊन जाते ना, ती लॉन्सवाले खूप घाईघाई करतात. इकडे फळ भरायचा कार्यक्रम चालू होता, तर दुसरीकडे आहे ना जे म्हणजे नवरीकडच्या ज्या नव नाही सॉरी नवरदेवाकडच्या ज्या बायका असतात ना, सासा त्या सासा सर्व काही नंदा वगैरे त्यांना सर्वांना इथे बसवतात खाली. आणि त्या ज्या आपण म्हणतो ना की मानपानाचे भांडे वगैरे दिले जातात. त्यानंतर कुरडई पापडी वगैरे सर्व काही त्यांना ते तळलेलं असतं ते सर्व दिलं जातं. म्हणजे बसताच ते खायला बसवतात. आणि जे सासा असतात त्यांना मानपानाचे जे भांडे असतात, ताट, परत आणखीन म्हणजे ज्या 2-4 वस्तू घेतल्या असतात, समई, ताट, जग अथवा डिश, वाटी हे सर्व काही त्यांना दिलं जातं, मानापानाचे भांडे. तर तो कार्यक्रम इथे झाला आहे. आणि आता दुसरीकडे इथे फळ भरायचा कार्यक्रम चालू आहे. इथं फळ भरायचं आहे, नवरा नवरीचा हा आहे मस्त लुक, मस्त दिसत आहे दोघं पण ह्या लुकमध्ये अगदी छान. इथे नवरदेव आणि नवरीला मंगळसूत्र घातलंय आणि मस्त अशी पूजा चालू आहे इथे पण.
मामा, तुमच्यासाठी
म्हणजे दोन्हीकडे दोन कार्यक्रम चालू होते. धावपळच खूप असे ना, कारण लॉन्सवाले इतकी घाई करतात की लॉन्स रिकामा करण्यासाठी, त्यामुळे ना खूप धावपळीतच एक नंतर घाई घाई करत असतात ते लोक.
मामा, यात शिरा आहे.
आता इथे फळ भरायचा एक कार्यक्रम होत आलाय मस्त.
येलाप्पा, वाटा समजत.
तर सकाळच्या लुकपेक्षाही जे फळ भरायचं इथे हा लुक आहे नवरीचा नवरदेव तो खूप छान दिसत होता, मस्त दिसत होते या ड्रेसमध्ये दोघं पण.
मी तिला म्हणालो होतो तर ही भेट आयुष्यभर ध्यानात राहिली नाही.
आणि त्यानंतर इथे ना माझे फोटो काढायचा प्रोग्राम चालू आहे. इथे माझी ही चुलत सासू आहे ना, त्यांची चेष्टा चालू होती. ती मुद्दाम माझ्या दुसऱ्या सासऱ्यांसोबत बसली होती. म्हणजे असे एकत्र भेटले का सासू वगैरे, त्यांची इतकी चेष्टा चालते ना एकमेकासोबत. बस कधी मुद्दाम ती दुसऱ्या सासऱ्यांसोबत फोटो काढायला बसलेली आणि तीच मस्करी चालू होती किती वेळ. त्यानंतर इथे ना ते सोनमुख जे असतात ना ते सासा सासा असतात सर्वजण, तर नवरदेव नवरीला बसवतात खुर्चीवरती, ते सोनमुख बघितलं जातं. त्यानंतर ते पण नाचवता इथे. तर तो प्रोग्राम चालू आहे, तो पण खूप छान झाला. त्यात पण खूप चेष्टा मस्करी केली एकमेकांची त्यांनी, म्हणजे सासा आणि ज्या नंदा आहेत ना त्यांच्या, म्हणजे माझ्या फुई सासा त्यांची खूप त्यांनी खूप एकमेकाची मस्करी केली.
पोराला काय कळलं तरी आहे का तुला?
ते बघा आता हीच मस्करी चालू आहे.
अहो, त्यासाठी तर आलोय तुझ्याकडे.
तर लग्नामध्ये खरं तर याचमुळे आनंद वाढतो, एकमेकाची चेष्टा मस्करी केलं तर पण काही ना आवडते काही ना नाही आवडत, परंतु त्याशिवाय ही मजा नाही राहत लग्नामध्ये.
इंडियाला गेला होता मी. अगं, ज्या बाळूमामांची बाळूमामा माझ्या स्वप्नात आला होता
असे एकमेकांना थोडंसं हसून खेळून राहिलं तर ते लग्न माणूस कधीच विसरत नाही, आनंद वाटतो.
आणि सांगितलं की तिकडे लग्न करायची जात नाही.
असं सगळेजण कधी नवत भेटतात, मग एकमेकाशी चेष्टा करणं वगैरे ह्या गोष्टी चालतातच. ते इथे चालू आहे.
आता तरी सर्व प्रोग्राम झाले आणि आता वेळ आली ती म्हणजे सर्वांना रडण्याची.
माझे ते फुई सासून ते आहे, त्या मुद्दाम त्या दुसऱ्या त्यांच्या भाऊजाईला मारतायत.
तर ही वेळ
आहे नवरी निघण्याची. तर आता इथे नवरी निघाली. तर नवरी निघाली म्हटल्यानंतर हा प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील अगदी म्हणजे खूपच म्हटलं तरी अगदी इमोशनल होणारा आणि वाईट प्रसंग असतो. आणि तिच्या बापासाठी तर तो खूपच म्हणजे खूपच इमोशनल होण्याचा प्रसंग असतो. तर ही वेळ म्हटल्यानंतरून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. जी हळवी व्यक्ती असेल तिच्या तर डोळ्यात नक्कीच पाणी येणार. तर आता ही तीच वेळ आहे जी मुलगी आपली आयुष्यभर म्हणजे पूर्ण शिक्षण आपल्या आईबापाच्या घरी करते, लहानाची मोठी होते आणि मात्र अगदी शिक्षण झाल्यानंतर ते स्वतः कमवायला सुद्धा लागते. आताच्या काळात तर प्रत्येक मुलगी स्वावलंबी बनते, स्वतःच्या पायावर उभी राहते. आणि मग नंतर जेव्हा ती म्हणजे स्वतःच्या पायावर उभी राहून नोकरी करायला लागते आणि लगेच वेळ येते ती तिची सासरी जाण्याची. आई वडील हे तिचं शिक्षण वगैरे करतात, तिला नोकरीला लावतात आणि लगेच तिच्यासाठी स्थळं बघायला सुरुवात करतात. आणि त्यानंतर ती मुलगी कमवायला ज्यावेळेस लागते ती त्यावेळेस परक्याची म्हणजे सून होते आणि मात्र जो पैसा येतो तो तिच्या नवऱ्याकडे जातो.
आता इथे तसंच झालेलं आहे. ह्या ज्या आहेत त्या टीचर आहे, ती म्हणजे आता त्यांचे त्या जॉबला लागल्या आणि लगेच लग्न जमलं आहे त्यांचं.
अशी प्रत्येक मुलीची कंडिशन.
आणि लग्न म्हणजे असं आता जे काय आहे ते सगळं नवऱ्याचं.
तसं मुलाचं नसतं, मुलगा हा आईवडिलांचाच असतो. प्रत्येक वडिलांचं किती म्हणजे मुलगा जेव्हा कमवतो तो तो आपल्या आईवडिलांना सगळं काही देऊ शकतो, आईवडिलांसाठी करू शकतो. पण मुलीचं तसं नसतं ना. मुलीचं असं का म्हणजे आईवडील शिक्षण करतात, सर्व गोष्टी होतात, मात्र ती मुलगीचं शिक्षण झाल्यानंतर ती ती नोकरी करून आणि जो पैसा येतो तो तिच्या नवऱ्याचा होतो. सगळं काही तो तिच्या नवऱ्याचं असतं. एकदा मुलगी मोठी झाल्यानंतर, तिचं लग्न झाल्यानंतर आईवडिलांचं काही राहत नाही असा हिशोब येतो. आणि जी मुलगी बाप ती म्हणजे शेवटच्या क्षणी सगळं तिचं लग्न वगैरे थाटामाटात करतो, सगळ्या गोष्टी आनंदाने करतो, परंतु ज्यावेळेस त्या मुलीची जाण्याची वेळ येते त्यावेळेस तिच्या बापाचं हृदय किती फाटतं हे त्याच्याच मनाला माहिती. किती तो ढसढस रडतो, पण ते आतमध्ये रडतो. एक वेळेस आई तरी सगळ्यांसमोर मनमोकळी रडू शकते, परंतु जो बाप असतो तो आतल्या आत रडतो, आतल्या आत घुटमळतो, हे फक्त त्याच्याच जीवाला माहिती असतं. आणि त्या मुलीलासुद्धा स्वतःच्या आईवडिलांचं घर सोडून परक्याच्या घरी राहावं लागतं. ही खरंच किती आयुष्यातील थोडीशी सुखदही गोष्ट आहे आणि तितकीच ही दुःखदही गोष्ट आहे, परंतु हे न टळणार आहे, ते प्रत्येकाच्याच आयुष्यात असतं. तर चला असो, असं ह्या प्रत्येकाच्या आयुष्यातील हा खूपच इमोशनल होणारा क्षण आहे. इथेही तेच चालू आहे. नवरीची जी काकी आहे ती आल्यानंतर तिला जास्तच रडू येत आहे. तर सगळ्यांचंच तसंच झालं आहे. अगदी आमच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलेलं आहे. असं नाही की नवरीकडच्याच लोकांना रडू येतं, असं प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही हा क्षण बघून. तर फायनली आता इथे सगळे नवरदेव नवरीचे पाय धुवून झालेले आहे आणि आता ही इथे नवरी म्हणजे आता नवरी सासरला जायला निघालेली, एक चालली सासरला. तर चला मंडळी, आमच्याकडच्या अशा प्रथा आहे, अशा अशा ज्या ज्या मला शूट करता आल्या तितक्या शूट करून तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.